नमस्कार मित्रांनो, मी बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुरेश मोरे टेळकीकर. आज मराठवाड्यातील सुप्रसिद्ध असलेला म्हशीच्या बाजारमध्ये आज आपल्यासाठी म्हशीचा बाजार घेऊन आलो आहे. या ठिकाणी भरगच्च असा बाजार भरलेला आहे. बघा मित्रांनो, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी म्हशीची आवक झालेली आहे बाजारामध्ये. खूप असा भरपूर अशा वेणाऱ्या आणि लागलेल्या म्हशी, खाली म्हशी, भाकड म्हशी अशा सर्व प्रकारच्या म्हशी या बाजारात येतात. कोण्या गावच्या म्हशी आहेत?
राजवाडीची आता मग राजवाडी.
राजवाडीच्या म्हशी आहेत तुमच्या. बर बर, दोन हात तीन म्हशी आहेत तुमच्या.
तीन आता तीन हात ते
बर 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 बर. हे गावरानमध्ये आहे, ते गावरानमध्ये आहे. दुधाची काय गॅरंटी दिली हिची?
चार चार देतात आता.
दोन्ही बी चार चार लिटर. हे किती वेळ आहे?
हे तिसऱ्यानं आहे.
आणि ते म्हैस?
ते बी तिसऱ्यानंच आहे.
ते बी तिसऱ्या. आणि तिची काय किंमत सांगितली?
तिचे पंच्याहत्तर.
हिचे?
तिचे पंच्याहत्तर.
आणि ह्या म्हशीचे?
तिचे सत्तर सांगायला काका.
बर बर, हिचे सत्तर सांगायला. आता द खाली व्हायला आली दादा, हिचे दिवस जवळ आलेत.
हो, खाली व्हायला लागले.
चंद्री आहे कपाळाला एकदम गावरानमध्ये म्हैस. हिचं दूध किती दिलं हिनं?
तिने पाच पाच दिले दादा.
पाच पाच लिटरची हिची गॅरंटी.
हो.
हिची तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस त्रेपन्न सतरा.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस त्रेपन्न सतरा. हे कोणाचे आहे दादा? तुमचे आहे. समोर या. हे कोणती जाफरमध्ये मोडते दादा? काय किंमत सांगितली? नव्वद हजार. हिचं दुधाची गॅरंटी पाच पाचची. सड वगैरे सगळे चालू आहेत. अशा क्वालिटीची ही जाफर म्हैस आहे मित्रांनो. कोणा गावची आहे दादा? किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? एक महिना राहिला खाली व्हायचा, नवव्या महिन्यात आहे समजा. हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठ्याऐंशी ऐंशी एकोणीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठ्याऐंशी ऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी जास्त होतील. हां, धन्यवाद दादा. हे कोणाच्या आहेत म्हशी?
हे पिंपरी महिपाल,
चांगलं काम.
पिंपरी महिपाल, तालु तालुका जिल्हा नांदेड. हे कोणत्या क्वालिटीत येते दादा? मुरा,
ते मुरा मसळ.
म्हैसान मुरा. हा, म्हसन मुरा. दादा काय गॅरंटीची दुधाची?
इथं पाच पाच दिले.
पाच पाच लिटर तुमच्याकडे काढलेला आहे. तुम्ही शेतकरी आहात, जाऊन शे व्यापारी नाहीत. वा, चांगली गोष्ट आहे का. कपाळाला चंद्री आहे मित्रांनो म्हैस आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर मालकाचा नंबर दिला जाईल, त्याच्यावर तुम्ही फोन करा. अशा पद्धतीचे सडं बिडं मागले सडं लांब राहा, पुढचे खुजे राहा, त्या पद्धतीची म्हैस आहे. दादा काय किंमत सांगितली मला?
तिचे नव्वद हजार.
नव्वद हजार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद पंचावन्न वीस एकवीस.
नव्वद बावीस पंचावन्न वीस एकवीस. जर कोणाला घ्यायचा असेल तर मालकाच्या नंबरवर कॉल करून आपण संपर्क साधू शकता. ठीक आहे दादा. हे कोणाचे म्हैस? ते हा, हे झालं.
झालंय.
हे कोणाचे? हे कोणाचे म्हैस दादा? आपले म्हैस?
तिकडे घे.
बरं बरं, ठीक आहे. या ठिकाणी बाजारमध्ये वेलेल्या सुद्धा का ताने वासरं सुद्धा म्हशीसोबत आहेत. जास्तीत जास्त मुराचा हा बाजार आणि त्यानंतर जाफर म्हशी दोन क्रमांकावर या बाजारात आहेत मित्रांनो. मामा, हे कोणाचे आहेत म्हशी? हा, कोण्या गावचे आहेत? पिंगळी. कुठले? हदगाव तालुक्यातून म्हैस आली दादा. हे गावरानमध्ये येते ना? हे गावरान. बरं दादा, हे किती वेळ आहे म्हैस?
दुसऱ्या ना हे हे दुसऱ्यानंच आहे.
हे दुसऱ्या हजार.
बरं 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 बरं. काय किंमत सांगितली म्हशीची?
हिचे पंच्याण्णव हजार.
हिचे पंच्याहत्तर हजार.
हिचे पंच्याहत्तर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्रेपन्न तेरा झिरो दोन चोपन्न.
शहाण्णव त्रेपन्न तेरा झिरो दोन चोपन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील.
हो काका, काय गोष्ट.
बर बर. अशा ठिकाणी या ठिकाणी अशा पद्धतीच्या म्हशी आहेत. थोडं बाजूला घ्या दादा तुम्ही. चॅनल होय मामा. अशा पद्धतीचा कास आहे तेव्हा का मित्रांनो, दटलेली आहे म्हशी. हा
काय पैसे देता का आम्हाला?
आम्ही देणार, गिरायक लागलं तर लागलं तुम्हाला फोन नंबर दिल्यामुळं. हा आम्हीच पैसे द्यावा काय होय. हा ठीक आहे. बर बर. हे कुठले दादा म्हैस? हा या ठिकाणी अशा पद्धतीचा मुरा म्हशीचा बाजार आहे मित्रांनो. दादा हे म्हशी कोणाच्या आहेत? तुमची होय? हा आपल्या किती आहेत दादा म्हशी?
पाच सहा हजार.
सहा म्हशी आहेत. माहिती द्या सहा म्हशीचे. कोणाच्या नावाने दावण ओळखल्या जाते दादा तुमचे?
शिवराज चव्हाण.
शिवराज चव्हाण नेहमी राहते तुमची दावण नांदेडमध्ये. हे ते काठापासूनची म्हशी आहेत ना तुमच्या? हे बघा अशा पद्धतीच्या सहा म्हशीची दावण आहे शिवराज चव्हाणची. शिवराज ओ दादा या समोर या. हे कधी वेलेली आहे?
हे रात्री गेले.
रात्री वेलीचं. काय दुधाची गॅरंटी?
चार चार दे.
चार चार लिटर देईल. तुम्ही असं समोर या. हे म्हैस हा हे किती दिवसाची आहे का पण?
हे दे. हे येणारीच आहे आठ दहा दिवसाची.
आठ दहा दिवसात वेणारी म्हैस आहे. बरं बरं बरं. हिची गॅरंटी दुधाची?
ती चार चार आहे.
हिची काय किंमत सांगितली?
ते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. हिचे ते समोर चला.
ते पंच्याऐंशी.
ती म्हैस ती ती तुमचीच आहे ना? गाभण आहे ना?
गाभणच आहे.
बरं बरं. काय किंमत सांगितली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. हे म्हैस
हे बी पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. किती दिवस राहिले ते व्यायचे?
आठ दिवस घेईल.
पलीकड
ते बी इले घे.
हा चला ना समोर. काय दिले कासाला तिनं?
कधी आहे?
हले आहे कासाला. कधी वेले हे?
हे रात्री
हिची काय दुधाची गॅरंटी आहे? ही आहे ना?
हे चार चार आहे.
आणि बरं बरं. चार चार लिटरची गॅरंटी. काय किंमत सांगल्या?
जे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. आणि हे तुमचीच आहे का?
हे इले दे.
हा हे गाभण आहे, इलेले आहे. काय दिलंय? हाल्यात दिला हिनं सुद्धा. हिची काय किंमत सांगितली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. दादा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर तुमच्या दावणीच्या ज म्हशी हे कमी जास्त किमती करून जमून दिल्या जातील. आणि नेहमीसाठी तुमची दावण हे नांदेडच्या बाजारात असते. हा चांगला आहे काम, चांगलं काम आहे दादा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी अठ्ठेचाळीस नव्याण्णव झिरो तीन.
ऐंशी ऐंशी अठ्ठेचाळीस नव्याण्णव झिरो तीन. अशा क्वालिटीची दादाची ही दावण आहे मित्रांनो. हे म्हशी मी पाठीमागून दाखवतो तुम्हाला. बघा सरका. ही शेपटीला चंद्र कळंबी आहे मित्रांनो. म्हैस आहे का सडं बिडं एकदम चांगले आहेत. हे सुद्धा कासाला चांगली असलेली म्हैस आहे. दादाचे पूर्ण दादा सरका बाजूला थोडं. अशा पद्धतीच्या कासाच्या म्हशी आहेत. दादाकडे कोणाला घ्यायचा असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून ह्या म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. दादा हे कोणाचे आहेत म्हशी?
आपल्या इथं दोन.
किती आहेत म्हशी तुमच्या? दोन आहेत. कोण्या गावच्या?
हिरापूर,
हिरापूर. हे कुठलं येते हिरापूर?
नांदेड जिल्हा, शेवटचं टोक,
शेवटचं टोक म्हणजे तालुका हातगाव तालुक्यात.
तालुका हदगाव.
समोर या, थोडं माहिती द्या. हे मुरामध्ये येते ना म्हैस? किती दिवस राहिले दादा खाली व्हायचे?
खाली यायला तिला सात महिने टाईम आहे.
सात महिने म्हणजे तीन महिन्याची लागलेली आहे आणि ती तीन महिन्याच्या लागलेली आहे.
ते तीन महिन्याची लागली.
याच्या काय किमती सांगायला?
तिचे पंच्याऐंशी सांगायला, तिचे नव्वद सांगायला.
आता पार्टेपणात दूध किती आहे दादा याला?
दूध पाच पाच दिलेलं आहे.
पाच पाच लिटर दोन्ही टाइम.
नाही, एक बंद आहे आता, दूध बंद आहे.
आता चालू आहे की बंद आहे दूध? दोन्हीचंही दूध बंद आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
होते ना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चोपन्न एक्याऐंशी त्र्याहत्तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चोपन्न एक्क्याऐंशी त्र्याहत्तर. धन्यवाद दादा. दादा, ही कोणाची आहे? हे मुरामध्ये येते की जाफरमध्ये?
जाफरमध्ये.
जाफर. थोडी भुरी वाटाली म्हैस. तुमची आहे दादा?
हा, बोरी वाट. नाही नाही,
सोयऱ्याची आहे. काय किंमत सांगायला?
एकतीस.
आता व्यायची आहे की हा?
यायचे पंधरा दिवस.
किती दिवस राहिलेत? पंधरा दिवस राहिले. अशा पद्धतीची हे म्हैस आहे दादा. बघा या ठिकाणी हिचा कास गीस. दादा, चारी सडक चालू आहे. दुधाची किती गॅरंटी आहे?
सहा सहा काय?
सहा लिटर टाइमला दुधाची गॅरंटी. गाव कोणतं म्हणल्या?
मळापूर.
माळा.
मळापूर, मळापूर.
कुठे येते?
आशेगावच्या पलीकडे तीन किलोमीटर.
आशेगाव म्हणजे परभणीतून?
नाही नाही, वसमत तालुका.
वसमत तालुका म्हणजे परभणी जिल्हा आहे ना तुमचा?
हिंगोली, हिंगोली.
हा, हिंगोली, हिंगोली जिल्हा वसमतचा. ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा. एकच आहे म्हैस?
शहाऐंशी डबल झिरो सत्तर पासष्ट सदुसष्ट.
शहाऐंशी डबल झिरो सत्तर पासष्ट सदुसष्ट. ही तुमची आहे दादा म्हैस? मोठ्या राशीमध्ये जाफर आहे मित्रांनो. बघा, हे अशा क्वालिटीचा. दादा, गा गाभणा किती दिवसाचे?
एक झाली.
या झाली. किती दिवस राहिलेत? सात आठ दिवस राहिलेत. काय किंमत सांगायला?
एक एक सत्तर.
एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीची सांगायलेत मालक म्हैस. दादा, दुधाची गॅरंटी किती यायची?
सात सात काढीला.
सात लिटर टाइमला, दिवसाचा चौदा लिटर दूध. कोण्या गावची आहे?
चिखली.
चिखली कोणती? नांदेडच्या पलीकडून असलेली नांदेड जिल्ह्यातली चिखलीची म्हैस आहे मित्रांनो. या ठिकाणी हिचा कास बघा, अशा पद्धतीचा आहे. दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस सदतीस अठ्ठेचाळीस पंच्याण्णव.
शहाण्णव तेवीस सदतीस अठ्ठेचाळीस पंच्याण्णव. धन्यवाद दादा. दादा, हे कोणाचे आहे म्हैस?
ऐंशी हजार.
हे तुमचे आहे मामा?
हो राम राम राम.
राम राम. कोण्या गावचे आहे तुमचे? किती आहेत म्हशी?
एकच आहे.
एकच आहे. गावरानमध्ये येते काय?
हो, गावरान.
गाभण आहे.
हो, गाव.
किती दिवस राहिले यायचे?
ते पंधरा दिवस राहिले.
गाव कोणतं?
पूर्ण.
पूर्णहून आलेली आहे. म्हणजे तुम्हाला जिल्हा कोणता आहे ते? परभणी.
परभणी, परभणी.
बरं बरं.
काय?
दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव
एकोणनव्वद नव्याण्णव
सत्तेचाळीस अकरा चौसष्ट.
सत्तेचाळीस अठरा अकरा चौसष्ट.
अकरा चौसष्ट.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
हो.
दुधाची गॅरंटी किती म्हणल्या?
चार लिटर.
चार लिटरला टाईमला दिवसाचा आठ लिटर दूध दिलं जाते म्हशी. दादा, हे तुमच्या आहेत म्हशी? किती आहेत दादा म्हशी?
दोन आहेत.
दोन आहेत. चॅनल होय. हे कोणत्या जातीत मोडते? मुरामध्ये?
शे गावरानमध्ये.
गावरानमध्ये. हे मुरामध्ये.
हे मुराम.
हे गाभानात दोन्ही म्हशी.
हा.
किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
हिचे आठ दहा आठ दहा दिवस राहील.
दोन्हीचे दहा दहा दिवस राहिलेत. दुधाची काय गॅरंटी दिली जाते दादा?
दुधाची गॅरंटी नसते.
नाही, म्हणजे विल्यावर दूध किती लिटर दिलं जाते?
दिल्यावर ही चार साडेचार लिटर.
हा, हे तर गॅरंटी देसाल ना गिरायकाला तुम्ही चार लिटरचे?
दहा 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 देतात हो.
हा, दिवसाचं दहा दहा लिटर दूध देतात. बार बार बार. हिची काय किंमत सांगितली?
हिची पंच्याऐंशी.
या म्हशीची?
हिची पंच्याण्णव.
हिची पंचावन्न हजार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अहो ते तुम्हाला ते हे करायचं काय सांग.
नंबर सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव छप्पन तीस
त्र्याण्णव छप्पन हा
चॅनलवाले येतं.
तीस बेचाळीस बासष्ट.
हा बेचाळीस बासष्ट. अशा ब- कोणतं गामल्या?
अकोली.
अकोली कुठे येते?
वसमत.
वसमत पसली अकोली. तुमचा जिल्हा?
हिंगोली.
हिंगोली जिल्ह्यातल्या ह्या म्हशी आहेत दादाच्या. या ठिकाणी अं, जर कोणी संपर्क केला तर ह्या म्हशी जमवून दिल्या जातील. अशा क्वालिटीच्या ह्या म्हशी आहेत दादा. बघा दादाच्या सडं गिडं एकदम चांगले, टॉप चमड्यामध्ये आहेत म्हशी चांगल्या.